शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज, पीक विमा, PM किसान तसेच शेती विश्वातील आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आयुर्मंगलम नंतर आता ऊसतोड मजुरांसाठी मिशन साथी योजना अजित पवारांच्या हस्ते सुरुवात होणार. प्रत्येक गटात एक आरोग्य साथी महिला. धनंजय मुंडेंना सातपुडा बंगला सोडवेना, आतापर्यंत बेचाळीस लाखांचा दंड. मंत्री भुजबळ बंगल्याच्या प्रतीक्षेत. वीज कधी जाणार कधी येणार, आता मोबाईलवर सविस्तर मेसेज येणार. महावितरणचा उपक्रम ग्राहकांसाठी ठरते उपयुक्त, अनेकांनी केली मोबाईल क्रमांकाची नोंदणी. मान्सून आकडा दमदार, वास्तव चिंताजनक. देशातील एक तृतीयांश जिल्ह्यांमध्ये पावसाची मोठी तूट. तीनशे अठ्ठावन्न पैकी दोनशे पंचवीस तालुक्यांमध्ये सरासरीपेक्षा कमी, तर मराठवाड्यामध्ये चोवीस तर कोकणात पाच टक्के तूट. मध्य महाराष्ट्र विदर्भाने जेमतेम सरासरी गाठली. चंद्रपूर जिल्ह्यात श्रावणात शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू, पिके बहारत असताना पावसाची दडी, शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. काही तालुक्यांमध्ये समाधानकारक पाऊस झाला. पैठणमध्ये धरणे तहानलेली, एकीकडे नाथसागर तुडुंब तर दुसरीकडे भर पावसाळ्यात जलस्रोत कोरडेठाक. जायकवाडी काठोकाठ, इतर ठिकाणी मात्र ठणठणाट. कांदा निर्यातीसाठी प्रोत्साहन द्यावे, खासदार राजाभाऊ वाजे यांनी केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्याकडे मागणी केली. मुंबई पुणे दरम्यान दुसरा द्रुतगती मार्ग राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचा प्रस्ताव. समांतर एकशे तीस किलोमीटर लांबीचा मार्ग, प्रवाशांचा दीड तास वाचणार. राज्यात सव्वा दोनशे तालुक्यांमध्ये कमी पाऊस, कृषी विभागाकडे नोंद. अनेक ठिकाणी पुरेसा पाऊस नसल्याने पिके मोजतायत अखेरची घटका. राहत्या माणसाला घराबाहेर कसे काढणार, मंत्री भुजबळ यांचं वक्तव्य. मुंडेंनी शासकीय निवासस्थान न सोडल्या प्रकरणावरून भुजबळ यांचं भाष्य. बाजारात कांदा आणि लसणाचे भाव गडगडले. कांदा पोचला प्रति किलो वीस रुपयांवर तर लसूण ऐंशी रुपयांपासून पुढे. श्रावणामुळे कमी प्रमाणात विक्री. ऐतिहासिक बदल, सातबारा उतार्यातला हा शेरा हटवला, शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार. शेतकऱ्यांच्या जमिनीवरील मालकी हक्क स्पष्ट आणि पारदर्शक करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने जिवंत सातबारा मोहिमेच्या दुसऱ्या टप्प्यात महत्त्वाचा निर्णय घेतलाय. या अंतर्गत सातबारा उतार्यावरील अज्ञान पालककर्ता म्हणजेच अ प क शेरा तातडीने हटवण्याची मोहीम हाती घेण्यात आली आणि या निर्णयामुळे शेतकऱ्यांना जमीन हस्तांतरण, कर्ज मिळवणे तसेच मालमत्तेशी संबंधित वाद टाळणे आता सोपे होणार आहे. अलमट्टीच्या उंचीवाढीचा प्रस्ताव केंद्राने परत पाठवला. कर्नाटकला चपराक, महाराष्ट्राच्या अपेक्षांची धरण सुरक्षा प्राधिकरणाकडून चौकशी होणार. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाला केंद्रीय जलमंत्री यांचे आश्वासन.
रक्षाबंधनपूर्वी बहिणींचा अपेक्षाभंग, राख्यांच्या लिफाफ्यांचा लागला ढीग. सणांपूर्वी टपाल सेवा बाधित, नवीन सॉफ्टवेअरमुळे अडचणी. सहा ऑगस्टपर्यंत सेवा सुरळीत होण्याची अपेक्षा. अहिल्यानगर जिल्ह्यात पिकांनी टाकल्या माना, एकीकडे पाऊस गायब तर दुसरीकडे कीड रोगाचा होतोय हल्ला. आवक वाढल्याने मिरचीचे भाव घसरले. पिंपळगाव रेणुकाईच्या बाजारात शंभर रुपये किलोवरून तीस रुपयांवर दर. आम्ही भाऊ वीस वर्षांनी एकत्र आलोय, तुम्हीही तुमचा वाद ठेवू नका, राज ठाकरे यांचे त्यांच्या पदाधिकाऱ्यांना आवाहन. तुमच्यामध्ये वाद आणि मतभेद ठेवू नका, एकोप्याने काम करा, अशा सूचना मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सोमवारी पक्ष पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत दिल्या. नांदेड जिल्ह्यात पुन्हा पावसाची विश्रांती, शेतकऱ्यांची धडधड. सोयाबीन, कापूस आणि तूर या पिकांची वाढ खुंटली. पुढील काही दिवस हलक्या सरींची शक्यता. निलगाय आणि रानडुकरांच्या हरणांचा उपद्रव वाढला. काजू उत्पादक अनुदानाच्या प्रतीक्षेत, दीड वर्षांपासून शासन दरबारी प्रस्ताव धूळ खात. दोन महिन्यांपूर्वी काही मोजक्या शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान जमा होण्यास सुरुवात झाली, त्यानंतर अचानक अनुदान रखडले. सेवा केंद्र सुधारा नाहीतर बंद होणार, आपले सरकारचेही आता मूल्यमापन. अव्यवस्था, बोगसपणा आढळल्यास कारवाई. ऑनलाईन सेतू केंद्राची मान्यताही रद्द होऊ शकते. मुख्यमंत्र्यांच्या चार लाडक्या योजनांना ब्रेक, दोन शासन निर्णय रद्द. केंद्र सरकारकडून घ्यावे लागले एक पॉईंट छत्तीस लाख कोटींचे कर्ज. आणि याच पार्श्वभूमीवर आता दहा पैकी चार योजनांना फडणवीस सरकारने ब्रेक लावलाय. तर या चार योजना पुढील प्रमाणे आहेत. पहिली म्हणजे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, दुसरी मुख्यमंत्री वयोश्री योजना, तिसरी आहे एक रुपयात पीक विमा योजना, तर चौथी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. विधानसभा निवडणुकीपूर्वी सरकारने सुरू केल्या होत्या दहा योजना. राधानगरी तालुक्यात गवे डुकरांचा धुडगूस, उभे पिके मातीमोल. आकनूर परिसरात शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू, वन विभागांची निष्क्रियता, नुकसान भरपाईसाठी शेतकरी आक्रमक. वारणा पट्ट्यात खरीप हंगाम पाण्यात, कोवळी पिके कुजू लागली, ऊसाचे नुकसान, अनेक जण कर्जाच्या खाईत. पीएम सन्मान योजनेतून सहा गुंठे शेतीचा खर्चही भागत नाही. शेतकरी सन्मान नव्हे हा तर अवमान योजना, बळीराजा संघटनेचा योजनेवर आक्षेप. त्यापेक्षा शेतकऱ्यांच्या शेतमालाला उत्पादन खर्चावर आधारित भाव द्यावा, अशी मागणी बळीराजा शेतकरी संघटनेने केलेली आहे. गोंदिया जिल्ह्यात नव्याण्णव टक्के क्षेत्रात उरकली भात लागवड. आता पावसाच्या हाती खेळ. यंदा एक लाख सहासष्ट हजार नऊशे सदुसष्ट हेक्टर क्षेत्रामध्ये भात लागवड. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अडतीस कृषी केंद्रांचे लायसन्स रद्द केले, दुकाने मात्र सुरूच. शासन नियमांची शोधली पळवाट, अधिकारीही होत आहेत हतबल.
सोन्याचे दर दोन हजारांनी वधारले. जागतिक बाजारपेठेचा परिणाम. सोन्याचे दर बावीसशे रुपयांनी महागले. रुपयाचे मूल्य घसरले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात लंपीचा शिरकाव, तीन तालुक्यांमध्ये जनावरे बाधित. जिल्हा अलर्ट मोडवर. छत्रपती संभाजीनगर, फुलंब्री, सोयगाव तालुक्यामध्ये लागण होते. अजितदादा तुम्ही रोजच बीडला या, बीडकरांची मागणी. पवारांचा दौरा असलेले रस्ते आणि परिसर चकाचक, जिल्हा प्रशासनाची नियोजनासाठी धावपळ. राख्यांच्या रेशीम बंधाला यंदा ज्वेलरीचा स्टायलिश लूक, भाव हजार रुपयांपर्यंत. फॅशनेबल साऊंड व थ्री डी राख्यांना बाजारात मागणी वाढली. ग्राहकांचा कल हटक्या डिझाईन्सकडे. किमतीमध्ये पाच ते दहा टक्क्यांची वाढ. हिंगोली जिल्ह्यात पीक नुकसानीचे छत्तीस लाख आले, शेतकऱ्यांना दिलासा. एप्रिल आणि मे महिन्यातील अवकाळी पावसाने झालेल्या पीक नुकसानीच्या भरपाईपोटी हिंगोली जिल्ह्याला छत्तीस लाखांचा निधी प्राप्त झालाय. केवायसी नसेल तर सप्टेंबरपासून लाभार्थ्यांना धान्य मिळणार नाही. जालना जिल्ह्यात तीन लाख चौपन्न हजार आठशे सत्याऐंशी लाभार्थ्यांची केवायसी प्रक्रिया अद्यापही प्रलंबित. बोगस डॉक्टर कसा ओळखाल? क्यू आर कोड स्कॅन केला का? ग्रामीण भागातील आरोग्य सेवेचा कायापालट करण्यासाठी नो your doctor मोहीम सुरू. नंदुरबार परिसरात साडेतीन हजार घरांवर सोलर पॅनल लागले, वीज बचतीचे आकडे वाढले. नंदुरबार जिल्ह्यात वाढली सोलर ग्राहकांची संख्या, विजेचा भार कमी होऊन पुरवठा सुरळीत झालाय. अकोला जिल्ह्यात जलजीवनचे एकशे एकोणपन्नास कोटी थकले, कामे कधी होणार? जिल्ह्यातील प्रादेशिक व स्वतंत्र पाणी पुरवठा योजनांची कामे रेंगाळली. गिरणा पासष्ट टक्क्यांवर, हतनूरचे सहा दरवाजे खुले, सुकी धरण शंभर टक्के भरले. तीन मध्यम प्रकल्पांमध्ये शून्य साठा, इतर दोन धरणांमध्ये मात्र ठणठणाट. ॲग्रीस्टॅकची सक्ती ठरते अडथळा, बावन्न टक्के शेतकरी पीक विम्याबाहेर. एकतीस जुलैपर्यंत केवळ साडेतीन लाख अर्ज. खामगाव परिसरातील चित्र. चौदा ऑगस्ट मुदत असूनही अपुरी सुविधा, प्रक्रियेत अडथळे, तांत्रिक अडचण कायम. राज्याच्या कानाकोपऱ्यात जाऊन शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घेणार, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचं आश्वासन. वाशिम जिल्ह्यात जुलै अखेर चौदा हजार सहाशे सत्तावीस शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा फटका. प्रशासनाच्या प्राथमिक अंदाजातील वास्तव, पीक नुकसानीच्या पंचनाम्याची गणती संत. अक्कलकोट तालुक्यात अतिवृष्टीचा शेतकऱ्यांना फटका, शंभर हेक्टरवरील पिके धोक्यात. अक्कलकोट तालुक्यातील दोन महसूल मंडळातील उडीद, तूर आणि मूग पिवळे पडले. शक्तीपीठ महामार्गासाठी एकशे एकावन्न गटात संयुक्त क्षेत्र मोजणी पूर्ण. सांगोला, मेथवडे आणि बलवडी संयुक्त क्षेत्र मोजणीला विरोध, मोबदल्यावरून घोडे अडले.
गतवर्षीपेक्षा यंदा सोलापूर जिल्ह्यातील पाणीसाठ्याची स्थिती चांगली. उजनीसह सात मध्यम प्रकल्पांमध्ये समाधानकारक पाणीसाठा, छप्पन्न लघु प्रकल्पांची स्थिती चांगली. विक्रमी आयातीमुळे कडधान्य दबावात, तुरीचे भाव पडले, आयात थांबवण्याची मागणी. केंद्र सरकारने कडधान्य आयात शुल्क मुक्त केले आणि त्यामुळे देशात विक्रमी आयात होऊन तूर, हरभरा, उडीद आणि पिवळा वाटाणा या सर्वच कडधान्यांचे भाव घसरले. तूर तर अगदी प्रति क्विंटल सहा हजार रुपयांनी विकली जाते. त्यामुळे केंद्राने कडधान्य आयात कमी करावी, त्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दर मिळेल. देशातील कापूस आयात उच्चांकी पातळीवर, सत्तावीस लाख गाठी आयात, ब्राझीलमधून सर्वाधिक आयात होते. विशेष बाब म्हणजे यंदा अमेरिका आणि ऑस्ट्रेलियापेक्षा ब्राझीलमधून जास्त प्रमाणात आयात झाली. आंतरराष्ट्रीय बाजारात आजही भाव कमी आहे. तुरीवरील आयात शुल्कात शंभर टक्के वाढ करावी, केंद्र सरकारकडे पत्राद्वारे विजय जावंधिया यांची मागणी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेलला SUBSCRIBE करा, सोबत घंटीचं बटन दाबा. धन्यवाद.